गुन्हे शाखा सोलापूर शहर यांची धडाकेबाज कामगिरी. अग्निशस्त्र विक्रीसाठी आलेल्या दोघांना जेरबंद करून दोन पिस्तूल, कार आणि मोटारसायकलसह दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सोलापूर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र, अग्निशस्त्राचा वापर करून घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर अशा गुन्ह्यास प्रतिबंध करून कारवाई करण्याबाबत माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखेकडील नेमणुकीस असलेले पोलीस कॉन्स्टेबल दहा पंच्याहत्तर भारत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की सोलापूर अक्कलकोट हायवेजवळील बी एस एन एल टॉवरजवळ सर्व्हिस रोडवर एका पांढऱ्या रंगाची बलेनो कार व दोन इसम हे टी व्ही एस अपाचे कंपनीच्या मोटारसायकलवर थांबले असून त्यांच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल आहे. त्यानुसार प्राप्त बातमीबाबत सविस्तर माहिती श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांना देऊन त्यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथक असे बातमीचे ठिकाणी गेले तेव्हा त्यांना तिथे एक पांढऱ्या रंगाची बलेनो कार व अपाची मोटरसायकलवर दोन इसम थांबल्याचे दिसून आले. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांचे तपास पथक असे नमूद ठिकाणी थांबलेल्या संशयित इसमाकडे जात असताना नमूद इसमांना पोलीस पथकाचा संशय आल्याने मोटारसायकलीवर दोन इसमांपैकी पाठीमागील बाजूस बसलेला इसम सदर ठिकाणावरून पळून गेला. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांच्या तपास पथकाने मोटारसायकलवरील दुसऱ्या इसमास व पांढऱ्या रंगाच्या कारमधील एका संशयित इसमास जागीच ताब्यात घेतले. त्यावेळी नमूद दोन्ही इसमांना त्यांची नावे, पत्ता व इतर माहिती विचारली असता कारमधील इसमाचे नाव सचिन सिद्धाराम झगळघंटे, वय अडोतीस वर्ष, राहणार कर्दहळी रोड, कुंभारी, जिल्हा सोलापूर व मोटारसायकलवरील इसमाचे नाव फरहान अखिल शेख, वय एकोणीस वर्ष, राहणार एकशे एक ऑब्लिक दोन, अमन चौक, नवीन विडी घरकुल, सोलापूर असे असल्याचे सांगितले. त्यावेळी वरील नमूद दोन्ही इसमांची अंगझडती घेतली असता इसम नामे सचिन सिद्धाराम झगळघंटे याने परिधान केलेल्या पॅन्टीच्या डाव्या बाजूस कमरेस खोचलेले एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व खिशामध्ये दोन जिवंत काडतुसे मिळून आली. तसेच इसम नामे फरहान शेख याने परिधान केलेल्या पॅन्टीच्या डाव्या बाजूस कमरेस खोचलेल्या एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व खिशामध्ये आठ जिवंत काडतुसे मिळून आली. त्या अनुषंगाने मिळून आलेल्या अग्निशस्त्राच्या परवान्याबाबत दोन्ही इसमाकडे अधिक चौकशी केली असता तसा कोणताही परवाना त्यांच्याकडे नसून सदरचे सदरचे दोन्ही पिस्तूल हे विक्री करण्यासाठी सदर ठिकाणी आल्याचे सांगितले. तसेच पळून गेलेल्या इसमाचे नाव रमेश विश्वनाथ धूळ, राहणार सध्या कुंभारी, मूळ राहणार कर्नाटक असे असल्याचे सांगितले. यावरून नमूद इसमाविरुद्ध M I D C police Thane Solapur शहर येथे गुर नंबर आठशे नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून इसम नामे सचिन सिद्धाराम झगळघंटे व फरहान अखिल शेख यांच्या ताब्यातील दोन गावठी पिस्तूल, दहा जिवंत काडतुसे, एक मारुती सुझुकी कंपनीची बोलेनो कार व टी व्ही एस अपाचे कंपनीची मोटारसायकल असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे, त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार अनिल जाधव, महेश शिंदे, भारत पाटील, कुमार शेळके, राजू मुदगल, महेश पाटील, सिद्धाराम देशमुख, सायबर पोलीस ठाण्याकडील मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.